हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज ना दोन तीन दिवसाचे व्हिडिओ असे मिक्सच आहेत, तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं प संक्रांतीच्या दिवशी सकाळी सकाळी पुरणपोळी करायची चालू होती. पुरण परतायला यामध्ये गूळ, थोडंसं तूप आणि गुळासोबत थोडंसं मीठ टाकून आपली शिजवलेली डाळ, तर हेच पुरण परतायचं चालू आहे. तोपर्यंत आमटीसाठीचं सगळा मसाला वगैरे भाजून घेऊन आमटी केली. आमटी थोडीशी जास्तच असते कारण शिळी आमटीसुद्धा छान लागते त्यामुळं. नंतर इथं पुरण वाटून दिलतं सासूबाईंनी, आता पोळ्या करायच्या आहेत. आमटी करून झालती, पीठ मळून ठेव. आता एवढ्या सगळ्या कणकीच्या पोळ्या जेवढ्या होत आहेत तेवढ्या करणार, मग ते संध्याकाळ सहित होतात. आणि राहिलेलं पुरण परत फ्रीजला ठेवून ना दोन चार दिवस तरी परत कधी पाहिजे त्यावेळी पुरणपोळी असते. ज्यावेळी कोणता सण होतो ना नंतर दोन चार दिवस तरी पुरणपोळी घरामध्ये राहते. कोण कोण असं करतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण पुरण तयार असलं की आपल्याला आयत्या वेळेला आपण कधी पण पोळ्या लाटू शकतो.
पाच वेळा, पाच वेळा. नाही, दोन वेळा.
आणि काल नाही तर शेजारीच आमच्या बोरनान होतं, तरी मेवा डोक्यावरती टाकल्यानंतर ही रडत होती.
तिथं गॅस आला, गॅस गॅस हा गॅस
अशी चांगली खेळते, पण ते लहान मुलांचं कसं क-, आयत्या वेळेला कधी ती रडतील सांगता येत नाही.
नाही ग्लास मध्ये की बरं राहते की दादा गेले बजा.
तर ही मी मध्येच थोडीशी क्लिप ॲड केली.
डुडू डुडू पाहिजे.
ताट मागं घे.
हा अशी नुसते हसे येते.
इकडे बघ, तिकडे बघ, कोणाला
काय पोरगं इकडं बसून
त्यांना जागा आहे कुठं जाऊ दे.
मामींना बघून बाबा म्हणतोय.
होय बाबा आहे तर घरी चला.
घरी आहेत बाबा.
ती लहान लेकरं म्हणल्यानंतर थोडा वेळ खेळतील, थोडा वेळ बसतील, त्यामुळे त्यांच्या मूडनुसार करावं लागतं.
हा, झालं, थांबा. नुसतंच कळलं पाहिजे, त्यांना काही कळलं पण नाही पाहिजे. स्टाईल एक हातात बांधायची. पुढच्या वर्षी नसती बघ करत.
आमटी वगैरे करून झाली, भात आमटी. नंतर प संक्रांती दिवशी थोडंसं लवकरच आपण उठतो, त्यामुळं स्वयंपाक पण न दहा वाजेपर्यंत म्हणजे सगळा स्वयंपाक आवरून झालेला. नंतर चुडं वगैरे घालायचं आणि बाकीची सगळी तयारी करायची असते. घरात लावरायचं, वेड्याचं म्हणजे वाण ते सगळं आम्ही एकाच दिवशी घेतो, त्यामुळं कणिक आहे ते अगोदरच मळून ठेवलेली. पीठ कसं जेवढं चांगलं भिजल ना तेवढ्या पोळ्या व्यवस्थित येतात. आणि डाळ घरची असेल तर पुरण ना एकदम चिकट असं होतं, पुरण छान होतं. शक्यतो मग असं पुरण चांगलं असलं आणि पीठ आपलं व्यवस्थित असलं की पुरणपोळी फुटत नाही. आणि उंडा बनवताना पण अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आणि मग तुम्हाला हवं तेवढं पुरण यामध्ये बस बसवता येतं. आता एकदा पीठ लाट लावून घेतलं की नंतर पीठ लावायची पोळीला गरज पडत नाही. आणि पोळपटाला पण ना असं एखादं कॉटनचा रुमाल वगैरे बांधून घ्यायचा, यामुळे एक्स्ट्राचं पीठ असतं ते त्या रुमालात राहतं. आता कोल्हापूरच्या साईडला वगैरे ना तेलावरची पोळी करतात.
तशी पोळी कधी ट्राय केली नाही, कधी खाल्ली पण नाही, फक्त व्हिडिओमध्ये बघितले. तर आमच्याकडे शक्यतो अशाच पोळ्या असतात. आणि संक्रांत म्हटल्यानंतर मग दिवसभर आपलं काही राहतं, त्यामुळं मी संध्याकाळ पोळ्या कशा संध्याकाळी जरी खाल्ली सकाळची तरी पण एवढं काय ती ठीक लागते. चपात्या वगैरे कशा थंड झालं की शिळ्या झाल्यासारख्या वाटतात, तशा पुरणपोळ्या भरपूर पुरण असतं यामुळे यामध्ये, त्यामुळे त्या मौसूद राहतात तशाच. पुरणपोळीला मेन उंडा बनवायचा आलं की पोळी व्यवस्थित जमते. आणि हा लोखंडाचा तवा ना खूप उपयोगी पडतोय, म्हणजे चपाती भाकरी पोळ्या म्हणजे सगळंच एका तव्यात होऊन जाते. नाहीतर कसं व्हायचं, चपाती आणि भाकरी दोन्ही पण आमच्यात करावंच लागतं, त्यामुळं काय चपात्या केल्या की परत एक दोन भाकरीसाठी कुठं तवा बदला असं व्हायचं, मग तो तवा खराब व्हायचा चपातीच्या तव्यात भाकरी केल्यामुळं. त्यामुळं हा तवा आता दुसरे सगळेच तवे बंद झाले हा तवा आणल्यापासून, यामध्येच सगळं होतं चपात्या भाकरी. आणि लोखंडाचा तवा कसा त्यातून आपल्याला आयर्नसुद्धा भेटतं, तसं इतर कोणत्याही ह्याचा तवा वापरला तर त्यातून कास्ट आयर्नचा एक आता वापरतात डोशासाठी, पण तो तसा मला थोडा घ्यायचा आहे. डोशाचा पण नॉनस्टिकचाच आहे, नॉनस्टिकपेक्षा पण ना त्या कास्ट आयर्न किंवा ह्या लोखंडाचा आहे आपला साधा जुन्या पद्धतीचा, ते तवे चांगले. आणि पोळी लाटताना ना हलक्या हाताने सगळीकडून एकसारखी लाटायची, मग ती दोन्ही बाजूनी फुगते. कधी फुटली केली तरच एका बाजून हवा जाते, नाही तर मग व्यवस्थित फुगतात पोळ्या. पुरण थोडंसं गरम असेल किंवा पातळ असेल ना तरी पण पोळ्या फुटतात, त्यामुळं पुरण व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आणि मगच पोळ्या लाटायला घ्यायच्या. कधी पण बघा आपण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर पुरणाच्या पोळ्या अजून जास्त छान होतात, नंतर करताना भरपूर पुरण बसतं पण त्या कधी फुटत पण नाहीत जास्त, त्यामुळे पुरण व्यवस्थित थंड करून घेतलं की पोळ्या छान होतात. आणि गरम पोळी खायची असेल तर मग ते तुपासोबत छान लागते. तर नंतर ह्या सगळ्या कणकीच्या आहेत त्या मी पुरणपोळ्या करून घेतल्या, राहिलेलं पुरण आहे ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं.
गाडीत जाणार आहे, अडखवा की हातात घ्यायची काय गरज आहे का ते?
आणि हे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर पावणे साडेचार वाजलेल्या, ह्यांना शाळेत सोडून आम्हाला पण या दिवशी थोडंसं बाहेर जायचं होतं, त्यामुळं पहिल्यांदा यांना ट्रिपसाठी घालवण्यासाठी मी पण गेलेले. तसंच बाहेर जाणार होतो, पाच वाजता निघायचं होतं.
ट्रिपचा एक मुक्काम होता, पण जाण्याच्या दिवशी पण झोप होत नाही, गेलेल्या दिवशी पण होत नाही आणि यायला पण त्यांना दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन वाजलेल्या घरी यायला. तर तीन दिवस झोप होत नसल्यामुळं ना काल मुलं घरी आल्यानंतर सकाळी पहाटेचे ते तीन वाजले असतील त्यांना झोपायला. तर बारा वाजेपर्यंत दुपारी ती उठलीसुद्धा नाही ती.
नानाच्या.
लहानाच्या.
हम्म, चल. पुढं बसतोय का तू? हा. हा? हम्म.
चल घ्या.
चला की.
हा, बाय बाय.
हम्म, बाय.
तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला तर लाईक करा. परत एकदा श्री स्वामी समर्थ.
दादा जाऊ का?